कोगनोळीमध्ये चोरांची बंद घरावर नजर. मल्लय्या डोंगराच्या पायथ्याजवळ असणाऱ्या मेंढपाळाच्या घराची चोरांच्याकडून टार्गेट. नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS चॅनेल. कोगनोळीत धाडसी चोरी, लाखो रुपयाचा माल लंपास. कोगनोळी तालुका निपाणी येथील मल्लय्या डोंगराच्या पायथ्याशी राहणाऱ्या एका मेंढपाळाच्या बंद घरावरती चोरांनी डल्ला मारल्याची घटना शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्याकडून पंचनामा करून पुढील तपास चालवला आहे. याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की मल्लय्या डोंगराच्या पायथ्या शेजारी असणाऱ्या एका घरामध्ये चोरांनी आपली नजर लावली होती. शंकर बाळू kolekar हे आपल्या कुटुंबासह या डोंगराच्या पायथ्याशी राहतात. गुरुवारी रात्री स्वतःच्या मेंढ्यांच्या कळपामध्ये घरातील सर्व सदस्य घराला कुलूप घालून वस्तीसाठी गेलेले होते. याच दरम्यान चोरट्यांनी घरात कोणी नसल्याचा अंदाज घेऊन कुलूप उचकटून घरामधील सुमारे तीन तोळे सोन्याचे दागिने व दोन तोळे चांदीचे दागिने तसेच तीस हजार रुपये रोख रक्कम घेऊन पोबारा केल्याचे केल्याने तसेच तिजोरीमध्ये असलेले सर्व साहित्य इतरत्र फेकल्याचे दिसून आले. शुक्रवारी सकाळी नेहमीप्रमाणे मेंढपाळांच्या कळपातून या कुटुंबातील प्रमुख घरी आल्यानंतर शुक्रवारी सकाळी ही घटना लक्षात आली. त्यावेळी घटनास्थळी अनेकांनी गर्दी केली होती. दिवसभर उन्हातान्हात फिरणाऱ्या बिचाऱ्या मेंढपाळाच्या बंद घरावरती चोरांनी डल्ला मारल्यामुळे उपस्थित नागरिकांच्यातून हळहळ व्यक्त होत होती. सदर घटनेची नोंद निपाणी पोलीस स्टेशनमध्ये झाली असून पुढील तपास सुरू आहे. Vजण-मत NEWSसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश प्रवेश आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.